आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Northcote येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील भागात संविधान भवनाची उभारणी करण्यात यावी, यासाठी आवश्यक निधी त्वरित उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी विवेक विचार मंचने केली. महाराष्ट्र मागासवर्गीय आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम शनिवारी सोलापूर दौऱ्यावर होते. यावेळी मंचातर्फे त्यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. संविधान भवनाच्या निर्मितीबरोबरच अनुसूचित जातीतील पीएचडी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र फेलोशिप योजना मंजूर करावी, शिष्यवृत्ती संबंधित समस्या निवारणासाठी टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून द्यावा, शिष्यवृत्ती संदर्भातील सर्व माहिती विद्यार्थ्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर सहज उपलब्ध व्हावी यासाठी तंत्रसुविधेचा वापर करावा, अशा मागण्या यावेळेस करण्यात आल्या. हिंदू खाटीक समाजासाठी स्वतंत्र महामंडळाची घोषणा करावी व त्याला इतर महामंडळाप्रमाणे निधी व प्रशासकीय दर्जा प्रदान करावा. अनुसूचित जातीतील नागरिकांसाठी उद्योग व प्रशिक्षण शिबिरे आयोजित करावीत. उद्योगविषयक अनुदान योजनांची माहिती एका पोर्टलवर सुलभपणे उपलब्ध करून द्यावी. अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक प्रशिक्षण व मार्गदर्शक शिबिरे राबवावीत. विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी ठराविक कालावधी निश्चित करावा. घरातील एका व्यक्तीचे प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास पन्नास वर्षांपूर्वीचे दस्तऐवज मागण्याची आवश्यकता टाळावी आणि रक्तसंबंध सिद्ध करण्याची प्रक्रिया सुलभ करावी, अशा मागण्याही विवेक विचार मंचातर्फे करण्यात आल्या. यावेळी विवेक विचार मंचच्या जिल्हा संयोजिका अश्विनी चव्हाण, सागर कांबळे, प्रीती उडाणशिव, ममता मुदगुंडी, दशरथ वडतिले, पंडित वडतिले, मारुती साळुंखे, अरुण साळुंखे, कमलाकर सोलकांबळे, शिवानंद वडतिले, रमाकांत वडतिले, मनोज वडतिले, नवनाथ सुरवसे आदी विवेक विचार मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते.